नमस्कार मित्रांनो, मी Gopaldhakefale. मित्रांनो, तुम्हाला जर का आधार कार्ड बनवून दहा वर्ष झालेली असतील तर मित्रांनो तुम्हाला आधार कार्डमध्ये ओळखीचा पुरावा आणि पत्त्याचा पुरावा अपलोड करणं आवश्यक आहे. मित्रांनो, कंपल्सरी आहे. मित्रांनो, तुम्ही घर बसल्या फ्रीमध्ये आधार कार्डमध्ये डॉक्युमेंट अपडेट करू शकता. डॉक्युमेंट अपडेट करण्याची तारीख ही चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस होती, ती वाढवून आता चौदा मार्च दोन हजार ते चोवीसपर्यंत वाढवण्यात आलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, कशाप्रकारे तुम्हाला घर बसल्या आधारमध्ये डॉक्युमेंट अपडेट करायचं याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी जर का आपण चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारचे माहिती आधारित व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर पाहूया मित्रांनो या संदर्भातली सविस्तर माहिती. तर मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला my Aadhaar dot U I D I dot G O V dot in या वेबसाईटवर यायचं आहे. याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. इथे आल्याच्यानंतर लॉगिन करायचं आहे. लॉगिन करण्यासाठी मित्रांनो आपल्याला आधार नंबर लागेल. त्यानंतर हा कॅप्चा इथे टाकून सेंड ओ टी पीवरती क्लिक करा. आलेला ओ टी पी इथे टाकून लॉगिन बटनावरती क्लिक करायचं आहे. लॉगिन बटनावरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो सक्सेसफुली आपण इथे लॉगिन व्हाल. आपल्याला एक नंबरचा पर्याय आहे डॉक्युमेंट अपडेट. इथं आपण पाहू शकता this service is free of cost till चौदा तीन दोन हजार चोवीस. तर पाहू शकता मित्रांनो चौदा मार्च दोन हजार चोवीसपर्यंत तारीख वाढलेली आहे. आता डॉक्युमेंट अपडेट करण्यासाठी या पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. पुढे आल्याच्यानंतर नेक्स्टवरती क्लिक करायचं. पुन्हा एकदा तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्टवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमची संपूर्ण इथं माहिती तुम्हाला दाखवली जाईल मित्रांनो. आय व्हेरीफायवरती तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे मित्रांनो. इथं क्लिक केल्याच्यानंतर पुढे तुम्हाला नेक्स्ट म्हणून एक पर्याय आहे, या नेक्स्टवरती क्लिक करायचं. नेक्स्टवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पुढे पाहू शकता अशा प्रकारे तुमच्यासमोर इथं गाईडलाईन्स येईल, ज्यामध्ये दोन एम बीपर्यंत तुम्हाला J P G, P N G किंवा पी डी एफ स्वरूपात अपलोड करायचे आहे डॉक्युमेंट्स. यामध्ये पाहू शकता प्रूफ ऑफ आयडेंटिटी, याच्यामध्ये तुम्ही सिलेक्ट केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता मित्रांनो ड्रायव्हिंग लायसन्स आहे, गव्हर्नमेंट I D आहे, त्यानंतर Indian passport, Kisan photograph passbook असेल, त्यानंतर marksheet, marriage certificates, PAN card, e PAN card, school leaving certificate म्हणा ज्याला आपण टी सी म्हणतो, त्यानंतर राशन कार्ड इत्यादी भरपूर सारे डॉक्युमेंट्स आहेत जे तुम्ही इथं देऊ शकता. कुठलाही एक डॉक्युमेंट तुम्ही इथं सिलेक्ट केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला ते अपलोडसुद्धा करावं लागणार आहे. यासाठी ओकेवरती क्लिक करा. आता मित्रांनो तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे जे निवडलं ते. व्ह्यू डॉक्युमेंटवरती क्लिक केल्याच्यानंतर कंटिन्यू टू अपलोडवरती क्लिक करा. जिथं ठेवलेलं असेल तिथून ओपन ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्यानंतर पाहू शकता मित्रांनो हंड्रेड पर्सेंट इथं सक्सेसफुली अपलोड झालेला आहे. अपलोड झाल्याच्यानंतर मित्रांनो आता खाली यायचं आहे. खाली आल्याच्यानंतर तुम्हाला इथं proof of address, proof of ॲड्रेसमध्ये सुद्धा तुम्हाला इथे एक डॉक्युमेंट अपलोड करावं लागणार आहे, ज्यामध्ये सिलेक्ट व्हॅलिड अपलोड तुम्हाला इथं दाखवले जाईल. याच्यामध्ये सुद्धा तुम्ही भरपूर सारे डॉक्युमेंट जे वरती आपण बघितले तेच तुम्हाला इथं दिलेले आहे. कुठल्याही एक रहिवासीचं डॉक्युमेंट तुम्ही इथं निवडू शकता. ओकेवरती क्लिक करा आणि व्ह्यू डिटेल्स आणि अपलोड डॉक्युमेंट्सवरती तुम्हाला क्लिक करायचं. यानंतर कंटिन्यू टू अपलोडवरती क्लिक करा. जिथे कुठेही फाईल सेव्ह करून ठेवली असेल तिथून ती अपलोड करा. पाहू शकता सक्सेसफुली अपलोड झालेली आहे मित्रांनो. याखाली तुम्हाला एक बॉक्स दिसत आहे, याच्यावरती तुम्हाला टिक करायचं आहे. याच्यावरती टिक केल्याच्या नंतर मित्रांनो इथे नेक्स्टवरती क्लिक करा. नेक्स्टवरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो ओकेवरती क्लिक करा. त्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता इथं तुम्हाला एस्टिमेट टाईम दाखवत आहे. इथं पाहू शकता सक्सेसफुली तुमचं झालेलं आहे. डाउनलोड ॲक्नॉलेजमेंटवरती क्लिक करा.
त्यानंतर मित्रांनो सक्सेसफुली ही ॲक्नॉलेजमेंट स्लिप तुमच्या कॉम्प्युटरमध्ये किंवा मोबाईलमध्ये डाउनलोड होईल. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता, घर बसल्या तुम्ही डॉक्युमेंट अपडेट करू शकता. अशा प्रकारे मित्रांनो ही ॲक्नॉलेजमेंट स्लिप इथं निघालेली आहे. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन माहितीसह. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.